ओम जगदंब, ओम जगदंब.
मोठ्या बैला कसं मोठ्या गाड्या पडतात हो.
आईचं दर्शन घ्या.
मोठ्या बैला कसं सरसकट असतं, ती काय आदत बिदत बघत नाही. त्यावेळेला कसं मोठी गाडी गावत नाही ना पुढं आपली. बारक्या वर जायचं.
ओम जगदंब. आईचं दर्शन सगळं घेतलं ना तुम्ही. माझे नाव Archana Ekshinge, मी राहणार निगवे तुम्हाला.
मला वाटतं ड्रायव्हर चांगला पाहिजे.
<clears throat> माझी गादी नवीनच चालू केलेलं आहे.
पहिला गट मारला तो.
ज्यांना कुणाला वास्तू समस्या असेल किंवा घरात काही प्रॉब्लेम वाटत असेल किंवा घरात अशांतता वाटत असेल किंवा काहीही प्रॉब्लेम असू दे, माझ्या गादीला तुम्ही येऊन जावा.
हो हो. एकदा चालू झालं की मग पुढं काय इकडं आपला मालवण पट्टा भरपूर मैदान चालू होतो.
आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9657031391.
त्यामुळे कसं इकडे लांब लांबची बैलगाडा येत नाही आणि इथं मैदान चांगलं भरतात हो शहरात.
आणि इथं आल्यानंतर तुमच्या सगळ्या समस्या सोडवल्या जातील. आणि माझा व्हिडिओ बघितल्यावर सगळ्यांनी लाईक करा, मला सपोर्ट करा.
आता परवाच आपल्याकडे काय निगवे यायला आणि मैदान सगळं झालं.
नवीनच चॅनल चालू केलेलं आहे, तुम्ही <clears throat> मला सपोर्ट करा.
राहिलं कुठलं तर मध्येच राहिलं हो.
आणि माझ्या काय असेल ते वाऱ्यांचे व्हिडिओ मी तुम्हाला टाकीत जाईल आणि तुम्ही सहकार्य करा, हीच माझी नम्र विनंती आहे.
पहिल्यापेक्षा बैल आता हुशार आहे.
नमस्कार. ओम काळेश्वरी, ओम जगदंब.